महाविकास आघाडीच्या व्यासपीठावरून रामभाऊंना जातीयवादी म्हणून संबोधतात, काय वाटतं तुम्हाला?
हा, त्या मुद्द्यावरतीच आता मी बोललो ना, कारण जी बोलणारी मंडळी जी आहे ते मंडळींचं फक्त उद्देश कुठला तरी असेल, कशासाठी काय घडायचं, आमदार कशासाठी करायचं, काय असेल त्याच्या पाठीमागे त्यांचा वैयक्तिक काहीतरी उद्देश असेल. पण सुज्ञ जनतेनं आणि नागरिकांना हा विचार केला पाहिजे की खरा माणूस कोण. समोरचा जरी आपल्याला सांगत असेल जातीचा आहे, हाच आमदार होणार आहे, 100%चा आमदार होणार आहे, तुम्ही उद्या कुठं जाणार आहे, तुम्हाला काय दिशा मिळणार आहे, हे जे काय विरोधकांचे जे प्रश्न आहेत तर तिथं जनतेनंच ठरवलं पाहिजे की ह्यांना काहीतरी कुठलं तरी आमिष दाखवलं गेलेलं आहे, ते त्यांच्या स्वार्थासाठी ते काम करतात. त्याच्यामध्ये आम जनतेचं जनहित काय कोणतं नाही त्याच्यामध्ये. आणि सर्वसामान्याची माणसं कामं ही काय फार मोठ्या स्वरूपाची नसतेत. कुठंतरी किरकोळ तहसीलचा विषय असेल, पंचायत समिती असेल, पोलीस स्टेशन असेल, भूमी अभिलेख असेल, प्रांत कार्यालय असेल, असे काय विषय आम जनतेचे विषय असतात. त्या कामासाठी फक्त आपल्याला कोण साथ देऊ शकतो आणि कोण काम करू शकतो आणि अधिकाऱ्यांना कोण फोन लावू शकतो, हे 5 वर्षे ह्या माळशिरस तालुक्यानं महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. त्याच्यामुळं आपल्या गावातला तोंडावचा नेता काय सांगतोय किंवा कुठल्या दिशेनं आपल्याला नेतोय, ते आपल्यासाठी नेतोय का स्वतःला कुठलं तरी पद मिळणार आहे, कुठंतरी उद्या काहीतरी आपला फायदा होणार आहे म्हणून नेतोय, ह्याचा त्यांनी विचार केला पाहिजे ना. आणि जे काय गेले 50 वर्ष घडलेलं आहे की माळशिरस तालुक्यामध्ये कोणी कशासाठी संघर्ष केला आणि कशासाठी जनता विरोधात राहिली, त्यात कुठलाही बदल पडलेला नाही आणि असं करूनही बदल पडणार नाही. तर आपला उद्देश हा बाजूलाच राहतोय ना. वैयक्तिक कुणाचं, समाजाचं, जनतेचं कुणाचं काय वैयक्तिक कुणाशी काय भांडण नाही. जे भांडण आहे ते कशासाठी भांडण आहे? परवा मी मुलाखतीत बोललो की बाबा दराचा प्रश्न असेल, कुठं दूध संघाचा विषय असेल, कुठं कारखान्याचा विषय असेल, आणि मुळात विषय असा आहे की हे कुठंतरी अन्याय संपावा म्हणून कुठंतरी लोकांनी ते वेळापूरला दूध संघ काढण्याचा प्रयत्न केला, चांदापुरीला कारखाना काढण्याचा प्रयत्न केला, तर ती लोकं आयुष्यातनं उठली. आणखी पुढं जाऊन जी जाणार आहे त्यांच्यावर त्यांना कुणाला आयुष्यातनं उठायचं असलं तर जातील काय. आमची जिवंत उदाहरणं डोळ्यासमोर आहे ती. बरं, आम्ही खोटं सांगतोय का खरं सांगतोय हे तपासून बघावं. आम्ही काय कुणाची बदनामी करत नाही, आमच्याजवळ नोटीस आहे ती काय. त्याच्यामुळे आम्हाला काय कुणावर खोटे आरोप अजिबात करायचे नाही. जे आहे ते आम्ही वाचतो मानतोय आणि खोटी बोलणाऱ्यापैकी आम्ही बी नाही. आणि खोटं बोलणारचं राजकारण आहे, आम्हाला ते जुळलं नाही म्हणून थोडं आम्ही शांत राहिलो एवढे दिवस. तर हे समाजाने ह्याचा थोडा विचार केला पाहिजे. आज आमदार रामभाऊजी सातपुते साहेबांना गरज नाही, पण जनतेला गरज आहे त्यांची.
ते राष्ट्रीय नेते आहेत. आज जर असा भाऊंचं जे भाषण आहे की उद्या पश्चाताप करायची वेळ येऊ नये मी गेल्यानंतर, आणि ती खरी परिस्थिती आहे. ज्यावेळेस भाव इथं नसतील त्यावेळेस लोकांना त्यांची 100% आठवण येईल की माझं 10 लाखाचं ऑपरेशन आज झालं असतं, माझं आज 5 लाखाचं ऑपरेशन झालं असतं, माझा DPसाठी भाऊनी फोन केला असता, पोलिसांना फोन केला असता. ह्या केव्हा भावना जाग्या होतील ज्यावेळेस ते नसतील त्यावेळेस, पण त्यावेळेस ती वेळ निघून गेलेली असेल. तर तशी वेळ आणू नका. भाव आपल्यासाठी, गोरगरीब जनतेसाठी, सर्वसामान्य जनतेसाठी जरी दोन एक गट एकीकडे जरी झाले असले तरी सुद्धा ते माझ्यासारख्या जी काय भावना लोकांनी त्यांना फोनवरती मांडल्या किंवा संपर्कात जाऊन मांडल्या की तुमच्याशिवाय पर्याय नाही, तुम्हाला तालुक्याची गरज आहे, तुम्ही तालुका पोरका करू नका, आम्ही रात्रीचा दिवस करू पण तुमच्यासाठी झगडू, हे ह्याच्या त्या विश्वासार्हता बघून ते आलेले आहेत. आणि ह्याच्यासाठी मीच नव्हे तर जो काय सरळ मार्गी प्रामाणिक माणूस आहे त्यांना आपणच कोणतरी उभा राहिलोय, आपला घरातला माणूस उभा राहिलोय असं समजून काम केलं पाहिजे. पाहुण्या रावळ्यांना सांगितलं पाहिजे, आपली बाजू कामाचा माणूस आहे हे भक्कमपणे त्यांना पटवून दिलं पाहिजे. आणि जे काय लबाड थोबाडांचा जो प्रचार चाललेला आहे तो प्रचाराचा मुद्दा त्यांचा खुडून काढला पाहिजे.
बरोबर. आत्ताच काल परवा जरांगे पाटलांनी भूमिका जाहीर केली की आपल्या आरक्षणाला विरोध करणाऱ्यांना पाडा.
हम्म हम्म
म्हणजे सरळ सरळ त्याचा अर्थ असा होतो की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना पाडा, कारण त्याचा राग बऱ्यापैकी फडणवीसांवर आहे.
हम्म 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 हा, परवा मी हाच प्रश्न मला परवाही 9 मराठीने विचारला होता, तर त्याच्याबद्दल मी भूमिका स्पष्ट केली होती की भारतीय जनता पार्टी ही कोणत्याच कोणाच्याच धनगर असू द्या किंवा मराठा असू द्या ह्यांच्या कोणाच्याच आरक्षणाच्या विरोधात नाही.
काय वाटतं तुम्हाला?
पण जी काय सर्व महाराष्ट्रानं देशानं बघितलं की कायदेशीर बाबीतून जे काय पुढं अडचणी येत असतील आणि त्यातून काय विलंब जात असेल आणि कुठलाही पक्ष आपलं स्वतःचं पक्षाचं नुकसान किंवा स्वतःवरती शब्द असा घेणार नाही किंवा कुठल्याही समाजाचं आरक्षणाचं जर आरक्षण असेल तर त्यांचं ते नुकसान करणार नाहीत, असं कोणताही पक्ष करणार नाही. आता हा जो काय प्रकाशानं मुद्दा घेतला जातो इलेक्शनमध्ये की भाजपचा त्या आरक्षणाला विरोध आहे किंवा भाऊंचा विरोध आहे, तर हे साफ चुकीचं आहे. स्वतः भाऊसुद्धा अंतरवलीला गेलेले आहेत, त्यांनी संपर्कात राहिलेले आहेत, मंत्रिमंडळ गेलेले आहेत, CM साहेब गेलेले आहेत आणि काय त्याच्यामध्ये मराठा समाजाला धनगर समाजाला आरक्षण दिलं म्हणजे भाजपचं यात काय नुकसान आहे असा काय विषय नाही ना. बरे भले उद्या भविष्यात कधी हे सत्तेवर आले विरोधक तर ते सुद्धा ते करू शकणार नाहीत. बरं, गेल्या 50 वर्ष ह्यांच्या हातात सत्ता होती ना पूर्वी, त्यावेळेस काय हे आरक्षण दिलं नाही, त्यावेळेस काय हे प्रश्न मार्गी लावले नाहीत. जरांगे दादांनाच का एवढा संघर्ष करायची वेळ आली, त्यांच्यावर एवढं का न अन्न पाणी खाता त्यांना फार टोकाच्या ह्यानं भूमिका बजावावी लागली. पूर्वी ह्यांच्याच हातात सत्ता होत्या ना. भाजप हा विषय नंतर आला आहे, शिवसेना हा विषय नंतर आलेला आहे, ह्याचा बी जनतेने विचार केला पाहिजे.
तर आपले तालुक्या लेवलला जे प्रश्न असतील, जो माणूस आपला सोडवू शकतो तो डोळ्यासमोर ठेवून लोकांनी निर्णय घेतला पाहिजे. थोडे ही जी काय महत्त्वपूर्ण जे विषय आहेत आरक्षण वगैरे, ती थोडंसं आता ह्या परिस्थितीमध्ये आपल्याला माणूस बघणं गरजेचं आहे. काय भले धनगर असेल आणि कोण असेल, यांनी हा मुद्दा बघणं गरजेचं आहे आणि चांगल्या माणसाला मतदान करण्याची आज गरज आहे माझ्या दृष्टिकोनातून.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, वेळ फार कमी आहे, तुम्हाला सभेला जायचं. काय आवाहन कराल जनतेला रामभाऊंसाठी तुम्ही?
काय नाही, जनतेला माझी हात जोडून एक विनंती आहे. परवा मुलाखतीत पण मी बोललेलो आहे, कामाचा माणूस, आरोग्यदूत आणि दमदार माणूस, शब्द पाळणारा माणूस आणि सरळ मार्गी माणूस. एकदा दोनदा गेलो, नाही भेट झाली, नाही काम झालं तरी तिसऱ्यांदा तरी त्या माणसाला दया येईल असा माणूस आहे. आणि हा विश्वास फार महत्त्वाचा विषय आहे. आपण फक्त पुढाऱ्याचं किंवा तोंडाच्या माणसाचं न ऐकता आपण स्वतःचं मत स्वतः ठरवा आणि चांगल्या माणसाला मतदान करा. तुम्ही मी म्हणण्यापेक्षा तुम्ही स्वतः पारख करा. त्यांनी गेले 5 वर्ष कशा पद्धतीनं जनतेसाठी कामकाज केलेलं आहे, कशा पद्धतीनं निधी खेचून आणलेला आहे, ते निधी खेचत असताना त्यांना किती संघर्ष झाला असेल, ह्या ज्या काही वेदना आहेत त्या सगळ्या सुज्ञ नागरिकांनी डोळ्यासमोर घेऊन आपलं बहुमूल्य मत हे आमदार रामभाऊजी सातपुते साहेबांना द्यावं, भारतीय जनता पार्टीला द्यावं आणि आपला हक्काचा माणूस आणा, ही कळकळीची नम्र विनंती आहे.